तुम्हासनी ठावं आहे का मंडळी, भेंडीनं आपलं हाडं मजबूत होतात म्हणा. काय म्हटलं सा? चिवट? अव त्या चिवटपणानंच तर हाडं घट होत्या ती. काय अवघड? नाही नाही, करायला तर खूप सोपी आहे बघा. अहो म्या सांगते की मार्केटहून कटाकटा मोडणाऱ्या कवळ्या भेंड्या आणल्या की घसाघसा नमक आणि पाण्यात धुवायच्या, करा करा कापायच्या आणि चटाचटा तेल घालून भाजायच्या. आता गॅसवर कढई ठेवायची, त्यात थोडं तेल घालायचं, मग लसूण, टोमॅटो, हळद, तिखट, मीठ, सुकं खोबरं, मग चिंचेचं कोळ घालून फक्त 5 मिनिटं वाफेवर शिजवायचं. अव झाली bhaji तयार. आता वाट कसली पाहताय? वरनं घाला कोथिंबीर आणि आता भाकरी संग घ्या हाणून. माझ्या लेकराला तर लई आवडते बघा bhendichi bhaji. हाडं घट ठेवायची आहेत तर तुम्ही पण घाला तुमच्या लेकरासनी अशी झटपट करून. अहो लगेच जातायसा कुठं? चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब का काय म्हणतात ते, ते तर करा. चला तर मग राम राम मंडळी.